माझी पूर्ण शेती पाण्याखाली डुबलेली आहे सोळा नऊच्या पावसामुळे.
हम्म, हम्म.
मी आधीच म्हणजे पूर्ण पीक असं नष्ट झालेलं आहे शंभर टक्के. दहा क्विंटल कापूस होणाऱ्या ठिकाणी मला आज क्विंटलभरही कापूस होऊ शकत नाही, अशी माझी परिस्थिती झालेली आहे. मी आधीच कर्जबाजारी आहे, दोन मुलांचं शिक्षण आणि आता काय करावं हे मला याच्यापुढे काही कळत नाही.
सरकारना सर्वांना सारखीच मिळेल, पण सारखी कशी काय मिळणार? ज्याचं नुकसान भर जास्त झालेलं आहे त्यांना भरपूर मदत द्यावी, ज्यांचं कमी झालं त्यांना कमी द्यावी. स सगळ्यांनी जर सारखंच दिलं तर कसं काय होणार?
नेमकं जेवढं सरकारने हे दिलेलं आहे म्हणजे एकरीप्रमाणे, त्या पैशामुळे साधा शेतीचा खर्च तो पण नाही निघत. बाहेरचं तर वेगळंच आहे. आता पुढे शिक्षण कसं घ्यायचं ते पण संकटच पडलं आहे सध्या.
गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे शेती पिकाचं अक्षरशः या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्यामध्ये ओला दुष्काळची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. अनेक अ, शेतकऱ्यांच्या या ठिकाणी शेतं संपूर्ण खरडून गेलेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या अ, पावसामुळे हिसकावून गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नेमकं अ, जगायचं कसं असा सुद्धा या ठिकाणी अ, प्रश्न पडलेला आहे. आपण सध्या अ, बुलढाणा जिल्ह्यातील अ, मलकापूर तालुक्यातील जे विवरा गाव आहे या गावामध्ये आलेलं आहे. या गावात अक्षरशः अ, सोळा तारखेला मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि या पावसामुळे या भागातील असलेली संपूर्ण शेती या ठिकाणी खरडून गेलेली आहे. आपण सध्या अ, अ, विष्णू चोपडे यांच्या घनश्याम चोपडे यांच्या अ, शेतामध्ये आहे. त्यांची या ठिकाणी साडेतीन एकर अ, कपाशी होती, मात्र ही कपाशी अक्षरशः या ठिकाणी अ, झोपून गेलेली आहे. या ठिकाणच्या ज्या कैऱ्या आहे त्या संपूर्ण या ठिकाणी अ, सडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो की या ठिकाणी ज्या कैऱ्या आहेत त्या संपूर्ण या ठिकाणी खाली जमीनदोस्त झालेल्या आहे आणि अक्षरशः याच्यामधून अ, ह्या पूर्णपणे सडल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे शेतकऱ्याला नेमकं या ठिकाणी अ, किती उत्पन्न होईल असं सांगता येत नाही. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला जो घास आहे तो या ठिकाणी या अ, पावसामुळे हिसकावून गेलेला अशी परिस्थिती सध्या राज्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. आपण पाहू शकतो ही जी कपाशी आहे ही संपूर्णपणे या ठिकाणी जमीनदोस्त झालेली आहे. जे क- जो कापूस होता तो सुद्धा या ठिकाणी ओला आहे आणि याला अक्षरशः कोंब फुटायला या ठिकाणी सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, नुकसान झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. अ, आपण पाहू शकतो की या ठिकाणचा जो संपूर्ण जो परिसर आहे तो या ठिकाणी अ, पूर्णपणे ही जी कपाशी या ठिकाणी अ, झोपल्याचं सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळते. त्यामुळे ह्या ज्या ज्या कैऱ्या आहेत त्या या ठिकाणी संपूर्ण अ, सडलेल्या आहे. आपण या ठिकाणी अ, व- शेतकरी आहे जे घनश्याम चोपडे आहे, अ, घनश्याम चोपडे आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी अ, बातचीत करणार. आपण पाहू शकतो की ते नेमकं त्या त्यांनी ही कपाशी अ, लावली होती, नेमकं त्यांना या ठिकाणी किती उत्पन्न होणार आहे हे सुद्धा या ठिकाणी अ, पाहणार होतो. मात्र या पावसामुळे या ठिकाणचं संपूर्ण शेत खरडून गेलं. नेमकं आता त्यांच्या समोर काय समस्या आणि काय प्रश्न आहे या ठिकाणी पाहणार आहोत. काय सांगाल नेमकं मला?
माझं नाव घनश्याम सीताराम चोपडे, मी विवरा गावचा रहिवासी असून माझ्याकडे पाच एकर शेती आहे. माझी पूर्ण शेती पाण्याखाली डुबलेली आहे सोळा नऊच्या पावसामुळे.
हम्म, हम्म.
मी आधीच म्हणजे पूर्ण पीक असं नष्ट झालेलं आहे शंभर टक्के. दहा क्विंटल कापूस होणाऱ्या ठिकाणी मला आज क्विंटलभरही कापूस होऊ शकत नाही, अशी माझी परिस्थिती झालेली आहे. मी आधीच कर्जबाजारी आहे, दोन मुलांचं शिक्षण आणि आता काय करावं हे मला याच्यापुढे काही कळत नाही.
काय किती बँकेचं कर्ज आहे तुमच्या?
माझ्याकडे दोन लाख रुपये कर्ज आहे बँकेचं.
आणि हे जे साडेतीन एकर शेती, इथे कपाशी आणि अ, मका होता,
मका आता पूर्ण पीक झोपलेलं आहे.
म्हणजे काय मागणी काय नेमकं तुमची आता?
शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन भरपूर प्रमाणात मदत करावी, कर्जमाफी करावी, एवढीच आमची इच्छा आहे.
काय सांगाल, इतका पाऊस पडला आणि अ, हे झालेलं आहे, इथं कोणी तुम्हाला येऊन अ, भेट वगैरे दिली का?
तसे भेट देऊन गेले आणि आल आलेत तसे भेट देऊन गेलेत काही काही लोक अधिकारी, पण ते सगळे म्हणले की सगळ्यांना सारखाच मदत मिळेल, सारखीच मदत मिळेल. आम्ही त्यांना म्हणलंही आमचं अतिप्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्याकडे तुम्ही लक्ष द्या.
नक्कीच पाहिलं की या ठिकाणी अ, त्यांच्या धर्मपत्नी सुद्धा आपल्यासोबत आहे. आपण अ, पाहू शकतो की अ, अ, काय सांगाल मला ताई, नेमकं अ, ही अ, कसं नुकसान झालेलं आहे तुमचं?
माझं नाव छाया घनश्याम चोपडे आहे. मी विवरा या गावातील आहे. पावसामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. एक क्विंटल कापूस व्हायच्या, दहा क्विंटल कापूस व्हायच्या ऐवजी एकच क्विंटल कापूस होईल. कसं करायचं? शिक्षण आहे, दवाखाना आहे, पूर्ण दिव उन्हाळाभर पा पावसाळा येईपर्यंत खाया पिया खाण्यापिण्याचा खर्च आहे. कसं करायचं? मुलांचे दोन मुलांचे शिक्षण आहे. सरकारने आम्हाला काहीतरी मदत द्यावी, ती बी चांगली प्रमाणात द्यावी. सरकार बी असा म्हणतो सरकारना सर्वांना सारखीच मिळेल, पण सारखी कशी काय मिळणार? ज्याचं नुकसान भर जास्त झालेलं आहे त्यांना भरपूर न मदत द्यावी, ज्यांचं कमी झालं त्यांना कमी द्यावी. सगळ्यांनी जर सारखंच दिलं तर कसं काय होणार?
काय सांगाल, एवढं मोठं नुकसान झालंय, कोणी अ, आमदार खासदार तुमच्याकडे आहे?
को कोणीच नाही, आमदार खासदार कोणीच नाही. फक्त तहसीलदार, ह्या कृषी अधिकारी आणि ग्रामसेवक आले होते बस. आणि पांडेबाई आले, त्यांनी नुसती पाहणी केली आणि चालल्या गेल्या बस.
बरोबर. नक्कीच त्यांचा मुलगा सुद्धा आपल्या या ठिकाणी आहे, तो सध्या शिक्षण घेत आहे. काय सांगाल तुम्ही?
ऋषिकेश, माझं नाव ऋषिकेश चोपडे, मी बी एस सी थर्ड इयरला आहे. शिक्षण चालू आहे आता, म्हणजे सुरुवातीपासून मेहनत करून शेतीवरच पूर्ण अवलंबून आहेत आम्ही. आता असं झाल्यामुळे टेन्शन झालेलं आहे की फीचे वगैरे पैसे कसे, म्हणजे कसे काय मागायचं, काय करायचं नेमकं. जेवढं सरकारने हे दिलेलं आहे म्हणजे एकरीप्रमाणे, त्या पैशामुळे साधा शेतीचा खर्च तो पण नाही निघत. बाहेरचं तर वेगळंच आहे. आता पुढे शिक्षण कसं घ्यायचं ते पण संकटच पडलं आहे सध्या.
काय मागणी काय नेमकं?
म्हणजे चांगल्या प्रमाणात मदत मिळायला हवी आणि जे कर्जमाफी आहे ते द्यायला हवी.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं की अ, अ, त्यांच्या मुलाची सुद्धा या ठिकाणी मागणी आहे की अ, कर्जमाफी व्हावी आणि शेतकऱ्यांना भरीव मदत मिळावी. आपण एकीकडे पाहतो की निवडणुका येतात तेव्हा राजकारणी अ, आपल्या दाराचे या ठिकाणी अ, अ, उंबरठे झिजवतात, मात्र जेव्हा शेतकऱ्यावरती या ठिकाणी संकट येते तेव्हा या ठिकाणी एकही अ, नेता पाहायला मिळत नाही. अशी अ, दुर्दश अ, दुर्व्यवस्था या अ, शेतकऱ्याची आहे. त्यामुळे शासनाने अ, या शेतकऱ्याची आस पुसावी अशी मागणी सुद्धा या ठिकाणी आता शेतकरी करत आहे. Shivaji Mamankar, prime time Maharashtra, Buldhana.